ॲग्रोवर्ल्ड मार्फत आयोजित या कृषी प्रदर्शनास भेट देऊन अत्यानंद झाला. आजच या प्रदर्शनाचे उद्घाटन झालं. तसं पाहिलं तर हे एक शेतकरी आणि त्यांच्या तांत्रिक ज्ञानात भर पडण्यासाठीचे उत्कृष्ट संधी या निमित्ताने ॲग्रोवर्ल्डने उपलब्ध करून दिली आहे जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना. आणि अनेक स्टॉल्स इकडे आहेत की नवीन टेक्नॉलॉजी जी आलेली आहे त्याचा शेतकऱ्यांना उपयोग होऊ शकेल अशा कंपन्यांनी स्वतःचे स्टॉल इकडं थाटलेले आहेत. त्याच्यात टिश्यू कल्चर वगैरे भरपूर रोपं दिसत आहेत आणि नवीन टेक्नॉलॉजी जी काय आहे आज मार्केटमध्ये त्या सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावं या हेतूने ॲग्रोवर्ल्डने हा केलेला उपक्रम निश्चितच स्तुत्य आहे. हे प्रदर्शन 4 दिवस चालणार आहे, तर मला वाटतं जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी अवश्य भेट देऊन आपल्या तांत्रिक ज्ञानात भर घालावी. नवीन तंत्रज्ञान आत्मसात करण्याचे शासनाचे सुद्धा जे प्रयत्न आहेत शेतकऱ्यांपर्यंत नवीन तंत्रज्ञान पोहोचवण्याचा, त्याचा हा एक भाग म्हणून आम्ही सुद्धा याच्यात सहभाग नोंदवला आहे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याला भेट देऊन आपलं स्वतःचं जीवनमान उंचावेल, आर्थिक स्तर उंचावेल या दृष्टीने प्रयत्न करणे आवश्यक आहे.